नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. आणि आज आपण बनवतोय घरगुती अशी पण रेस्टॉरंटचीच टेस्ट पनीर चिल्ली किंवा चिल्ली पनीर रेसिपी, जी ही आपण घरी बनवली आणि एवढी सुंदर टेस्टी आणि मस्त अशी झाली. बघू शकता काय सुंदर दिसते. जशी बाहेर रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर जी तुम्हाला खावीशी वाटते ती वाली पनीर चिल्ली रेसिपी आपण घरी बनवलेली आहे. रेसिपीसाठी पूर्ण व्हिडिओ पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. पनीर किंवा चिल्ली पनीर दोन्हीही एकच नाव आहे, तुम्ही काहीही बोलू शकता. तर ते आज बनवतो स्पेशली. थंडीचा मोसम आहे आणि एवढा मस्त जबरदस्त थंडी वाजते, तर आज असं काहीतरी स्टार्टर्समध्ये खायची मूड झाला तर आपण पनीरपासून बनवतोय मस्त असे. तर इथे बघू शकता मी 200 ग्रॅम पनीर घेतले आणि त्याचे पीस करून घेतलेले. 200 ग्रॅम पनीरचे मी असे क्यूब्स बनवलेले आहेत, हे घरी बनवलेले आहेत, बघू शकता. पनीर कसं बनवायचं तेही मी तुम्हाला रेसिपी माझ्या इथे आहे व्हॉट्सअप माझ्या यूट्यूब चॅनलवरती, तर तुम्ही तिथे जाऊनही बघू शकता. हे होममेड पनीर आहे. तर हे इथे मी बनवून घेतलेले आहेत पीस, अशा साईज, एवढ्या साईजचे असे असावेत, जास्तीत जास्त असे कट करता येतील असे. तर हे करून घेतलेलं आहे. तर आता सर्वात प्रथम आपण काय करूया, पनीरला आपण एक बाउलमध्ये काढून घेऊया. आणि पनीरला आपल्याला रेस्टॉरंटची चव आणायची आहे, तशी चव आपल्याला घरच्या घरी बनवता यावी यासाठी मी प्रयत्न केलेला आहे आणि तुमच्यासोबत ती रेसिपी आज मी शेअर करते. तर इथे 200 ग्रॅम पनीर घेतलं आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला याच्यामध्ये काय घालायचं आहे, काळी मिरी पावडर, हे बघू शकता, त्याने टेस्टला छान येते. आणि पनीर कसं भाजायचं म्हणजे फ्राय कसं करायचं तेही महत्त्वाचं आहे, कारण कसं असतं जेव्हा आपण कोटिंग करतो तर ते कोटिंग राहिलं पाहिजे. यासाठी पनीर काय करायचं आपल्याला डीप फ्राय असं म्हणजे स्लरी वगैरे करून घ्यायचं नाही, म्हणजे आपण भजी करताना बटाटा कसा डीप फ्राय असं बुडवतो तसं नाही करायचं आहे. तर त्यासाठी मी ही नवीन तुम्हाला ट्रिक देते, त्याने काय मसाला पूर्ण याच्यामध्ये लागला जाईल आणि तो निघला जाणार नाही आहे. रेड चिली पावडर तिखटानुसार घाला तुम्ही तुमच्या अंदाजे. इथे मी 200 ग्रॅम पनीरसाठी Kashmiri red chilli powder वापरते. हा 1 चमच, असं 2 चमच म्हणजे हा अर्धा चमच असले, 1 आणि हाफ चमच घेतलेले आहे. पनीरला आपला स्वतःचा टेस्ट नसतो, तर त्याकरता चवीला मीठ घालायचं आहे, तर पनीरला टेस्ट येत नाही, हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. तर इथे मी टेस्टनुसार मीठ घातलेलं आहे अर्धा चमच. शिवाय सोबत इथं आपल्याला काय करायचं, हे तर आहे, हे मसाले व्यवस्थित लागले जातात त्याच्यामध्येच. थोडंसं पनीरचं पाणी आहे याच्यामध्ये, थोडंसं हलकं बघू शकता. याच्यावरती काय करायचं आपल्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालायचं. तर कॉर्नफ्लॉवर मी इथे घालते, इथे बघू शकता थोडं थोडं घालायचं. पहिलं मी 1 चम्मच घालते आणि हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. सुक्या याच्यावरतीच केलेला मी पाण्याचा वापर केलेला नाही, जे पनीरला पाणी आहे त्याच्यावरतीच बस. इथे आपण टॉसही करू शकतो असंच करून, हे बघू शकता अशा प्रकारे हे लागलं जातं व्यवस्थित, टॉस केलं तरी हरकत नाही. हे बघू शकता मस्त असं कोटिंग होऊन जातं. आणि आपल्याला काय करायचं आहे, फ्राय करायचं आहे. फ्राय करताना काय ट्रिक वापरायची तेही तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. मस्त असं हे पनीर चिल्ली किंवा चिल्ली पनीर रेस्टॉरंट स्टाईल अगदी मस्त घरच्या घरी तुम्ही बनवा. थंडीचा मोसम आहे तर एन्जॉय करा रेसिपीज. ही बघू शकता मस्त असं हे कोटिंग झालं ना, आता याला आपण डीप फ्राय करायला घेऊया.
ते आपण तेल गरम करायला ठेवले कढईमध्ये. तर सर्वप्रथम काय करायचं, आपल्याला तेल कडक गरम झालेलं हवं आहे. तर थोडासा काय करायचं, आपल्याला पनीरचा तुकडा टाकून घेते मी, ते बघू शकता थोडासा पीस घेतलाय तो टाकायचा आणि बघायचं, कळतं लगेच. पनीर जर वरती आलं पटकन तर समजा आपलं तेल कडक गरम झालं, अजून आलेलं नाही आहे म्हणजे तेल आपलं अजून बऱ्यापैकी गरम झालेलं नाही आहे. असं गरम झालं पाहिजे. हे बघू शकता. आपण वेट करूया. इथे बघू शकता हा पीस वरती आला म्हणजे आपलं पनीर आपल्याला सोडायला तेल जेवढं गरम पाहिजे तेवढं गरम मिनिमम गरम झालेलं आहे. तर आता काय करू आपण याच्यामध्ये पीस सोडून घेऊया. एक एक पीस सोडायचा, म्हणजे जास्त पीस असे सोडून घ्या, जेवढे बसतील तेवढे सोडून घेऊया आणि फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित असे फ्राय करून घ्या. थोडेसे कलर चेंज झाला पाहिजे, जेवढे बसतील तेवढे सोडून घेऊया आपण. एका बॅचमध्ये होणार नाही आहेत सगळे, तर आपण अर्धे अर्धे बॅच करून घेऊया. इथे बघू शकता. तर आपण तेल घालून त्याच्यात हलवून घेऊया एक वेळ, हलवून ते सुटले जातात पटकन. हे असं हे बघा मस्त छानसा कलर आला पाहिजे याला. अशा प्रकारे पनीर जास्त कडक तेलात भाजलं गेलं की ते फुटलं जात नाही आणि खाली कढईला वगैरे चिपकलं जात नाही. ही ह्याच्या मागची एक ट्रिक्स आहे तेल म्हणजे पनीर गरम म्हणजे फ्राय करताना, हे लक्षात ठेवा की पनीर जेव्हा केव्हा तुम्ही असं पनीरची कोणतीही रेसिपी बनवाल तेव्हा त्या फ्राय कराल तर त्याला काय करायचं, कडक तेल वापरायचं म्हणजे ते खाली चिटकलं. हे तुमच्यासाठी उपयोगाचं आहे. जर माहिती असेल तर चांगलीच गोष्ट आहे, जर माहीत नसेल तर तुमच्यासाठी ही एक ट्रिक्स आहे. रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं व्यवस्थित. आता इथे बघा मस्त असा ना लालसर कलर आलेला आहे, एकदम मस्त असे भाजून घेतलेत पीस. असेच पीस आपले तयार झाले पाहिजे. हे बघू शकता. अशाच प्रकारे दुसरे राहिलेलेही माझे मी भाजून घेणार आहे, म्हणजे फ्राय करून घेणार आहे. बघू शकता आहेत ना. आणि बघा तेल अगदी तेल याच्यावर राहत नाही, पटकन नितळलं जातं सगळं तेल. तर असेच करून घ्यायचे सगळे. इथे आपले पनीरचे पीस फ्राय करून झाले, बघू शकता मस्त असे कोटिंग आणि कलरही मस्त आलेला आहे. तर ही आपली तयारी झाली. हे साईडला ठेवूया. आणि ते तेल बघू शकता खूप सारं तेल आलं, त्यातलं तेल आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. एक मोठा चमचा अंदाजे इथे मी तेल ठेवलेलं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, तेल गरम आहे तर याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या घालते, म्हणजे लसूण बारीक चॉप केलेला आहे. हे ते बघू शकता असा चॉप करून घेतलाय. हा मुठभर आहे, म्हणजे एक 20-25 पाकळ्या असतील ज्या अंदाजे घेतलाय. थोडासा अद्रकचा तुकडा तोही मी किसून घेतलेला आहे, तुम्ही बारीक चॉप करूनही घालू शकता.
इथे आता आपण घालतोय कांद्याचे पीस, म्हणजे मी आपला म्हणतात ना ओला कांदा, कांद्याची पात येते तशी मी इथे कांद्याची पात असते जी पुढे पुढे असते कांद्याला लागून, हे बघू शकता ओला कांदाच इथे घेतलेला आहे, ही कांद्याची पात आहे. आणि शिमला मिरची, शिमला मिरचीमध्ये तुम्ही कलरफुल शिमला मिरची वापरू शकता. हे हलवून घेतलं मस्त, वाव काय सुगंध आला जबरदस्त. तर याच्यामध्ये आपल्याला कांदा जो आपल्याला आहे तो घालून घ्यायचा आहे. कांद्याचे ते पुढचे पुढचे देठ असतात कोवळे कोवळेवाले ते घातलेले आहेत. सोबत आपल्याला इथे घालायचे शिमला मिर्च. मी ते 2 शिमला मिरची घेतलेत, तुम्ही एकही घेऊ शकता, म्हणजे अंदाजे तुम्हाला किती खायचे तिखट हवं त्याच्या अंदाजे, तुमचं पनीर किती आहे त्याच्यावरती हे अवलंबून आहे शिमला किती छोटी मोठी किती घ्यायची ती. कांद्याचे मी तिथे 2-3 कांदे होते ते असे त्याचे पीस आहेत ते मोकळे मोकळे करून घेतले, ते बघू शकता अशा प्रकारे हे मोकळे मोकळे करायचे आणि मोठे मोठे ठेवायचे, अर्धे अर्धे पीस करून घ्यायचे. त्याने छान असं म्हणजे रेस्टॉरंट स्टाईल पाहिजे असेल आपल्याला तर असंच बनवलं तर खूप सुंदर दिसायलाही खूप छान वाटतं आणि खायलाही खूप मस्त वाटतं. हे बघू शकता हे गरम होत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडासा इथे मी घालते काळी मिरी पावडर आहे, ही बघू शकता, टेस्टनुसार घाला, तिखट किती हवं त्या अंदाजे. मी अर्धा चम्मच घातलेली आहे. आता आपण याच्यामध्ये रेड चिली पावडरचाही वापर करणार आहोत. तर इथे मी घालते रेड चिली. आता आपण याच्यामध्ये 2 चम्मचच्या अंदाजे घालायचं आहे, छोटे चम्मच तुमच्या अंदाजे घाला, 2 चम्मचच्या अंदाजे घातलेला आहे मी ते. मस्त तिखटासाठी मस्त मसाले सगळे भाजून घ्यायचे चांगले. गॅस फुल टू फुल ठेवायचा हे बनवताना. डार्क सोया सॉस ही आपल्याला 2 चम्मच अंदाजे घालायचे, हलवून घेऊया मस्त. आहा बस. आपल्याला व्हाईट विनेगर आहे तेही घालायचं आहे. डार्क सोया सॉसमध्ये थोडं खारट असतो, त्यामुळे मीठ घालताना मिठाचं प्रमाण हे आपल्याला थोडं मोजकंच घालायचं आहे. इथे मी विनेगर घालते. विनेगर घालताना अंदाजे घालायचं नाहीये, इथे मोजूनच घालायचं विनेगर. मी इथे व्हाईट विनेगर घेतले, कुकिंग विनेगर आहे हे, हा बघू शकता. अगदी एक छोटा चम्मच असेल असंच घेतलेलं आहे विनेगरचं प्रमाण. हलवून घेऊया मस्त. हा हा आता आपल्याला काय करायचं, हे मसाले भाजले जात आहेत, म्हणजे जास्त आपल्याला फ्राय करायचं नसतं, म्हणजे भाजून जास्त घ्यायचं नाहीये. पण आता याच्यामध्ये आपल्याला घालण्यासाठी एक <clears throat> आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे मैद्याचं, म्हणजे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा असंही घालू शकता किंवा कॉर्नफ्लॉवरही घालू शकता. त्यामध्ये काय त्याला थिकनेस येते चांगली. तर इथे बघू शकता मी 1 चमच घेतले हे कॉर्नफ्लॉवर, अजून 1 चमच घेते, तर दाखवून घेते तुम्हाला. बघू शकता हे 2 चमच घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर. याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, याची स्लरी करायची. थोडंसं पाणी घाला आणि याची पातळ अशी स्लरी तयार करून घेऊया. हे बघू शकता अशा प्रकारे स्लरी तयार करायची. त्याने काय होतं, जे आपल्याला रेस्टॉरंटची टेस्ट आहे ती येते आणि याचा थिकनेस चांगला राहतो, म्हणजे त्या चिली आणि ते सगळं मिक्स होऊन जातं. हे बघू शकता असं मी हे हलवायचं आहे, ज्याच्यामध्ये गाठी राहत नाही, लगेच होऊन जाते हे. आता गॅस मी फुल केलेला आहे. हे बघू शकता याला ऑइल सुटलंय मस्त असं आणि सुगंधही जबरदस्त. आता हे आहे ह्याच्यामध्ये हे घालून घ्यायचं आणि हलवायचं मस्त. ग्रेव्ही थोडी तयार होते. आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं अंदाजे, मस्त असे थोडंसं ग्रेव्ही झालं पाहिजे असं. तर आपण याच्यामध्ये पनीर अजून घातलेलं नाहीये, हे बघू शकता मस्त अगदी बाहेर मिळतं असं. आता थोडंसं आपल्याला याच्यामध्ये काय करायचं, मीठ घालायचं टेस्टनुसार. तर हलकंसं मीठ घालायचं, त्यात आपण डार्क सोया सॉस घातलेला आहे. तर मी इथे बघू शकता 2 चिमूटच्या अंदाज आहे, तर ते व्हाईट आहे त्यामुळे कळणार नाही, 2 चिमूटभर अंदाज आहे. लागलं तर परत घाला नंतर, पण जास्त घालू नका अगोदरच. तर हे झालं आपलं ग्रेव्ही तयार झाली आपली चिली पनीरसाठीची. आता हे तयार झाले मिश्रण. तर आता काय करायचं, आपण जे फ्राय करून घेतलेले आहेत पनीर ते घालून घ्यायचं आणि हलवून घ्यायचं. मस्त अशी आपली चिली पनीर तयार झाले. रेस्टॉरंट स्टाईल अशी आहे, खूप सुंदर लागते, टेस्टी आहे. घरच्या घरी बनवा आणि सगळ्यांनी फॅमिलीने एन्जॉय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका मात्र. नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. आज मी बनवलेले आहे मस्त, इथे ही आपण सर्व करूया. बघू शकता मस्त अशी ही आहे ग्रेव्ही टाईप अशी मस्त चिली पनीर रेसिपी किंवा paneer chilli recipe मस्त अशी घरी आणि आपण घरी बनवली आणि रेस्टॉरंटची टेस्ट अशी आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडत लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र नक्कीच विसरू नका. हे बघू शकता, आह काय दिसते.